मी आहे राधिका आणि Radhika's kitchen मी आज खूप अशा गृहिणींसाठी घेऊन आले आहे ते म्हणजे तीन प्रकारची चपाती. आणि 7ला 8ला चपात्या तयार होतात आणि मग त्या 12:30 किंवा 1-1:30 पर्यंत खास तोवर त्या कडक होतात तेच. आणि एकदम अशा मुलायम राहण्यासाठी आज मी काही टिप्स सांगणार आहे, एकदम अशी सॉफ्ट चपाती राहण्यासाठी. मग लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchen आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला subscribe करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला subscribe केले नसेल तर subscribe करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे मी थोडं किचनवरतीच पीठ काढून घेते आणि इथे मी 3 ते 4 चपात्या तयार करून घेणार आहे. आणि त्यासाठी इथे मी पीठ एवढं काढून घेतलं आहे. यामध्ये थोडंसं मीठ, आता हे सगळं मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, आता सगळं मीठ छान असं सगळ्या पिठामध्ये मी मिक्स करून घेतलं आहे. आणि आता इथे आपल्याला थोडं थोडं करून असं पाणी घ्यायचं आहे, एकदम घ्यायचं नाही. सगळ्या पिठात एकदम पाणी ओतायला जायचं नाही. आता जेवढं पाणी ओतलं आहे तेवढाच पिठात अगोदर साईडचं पीठ सगळं मिक्स करून घ्यायचं आणि असं घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता पुन्हा थोडं पीठ पाणी घेणार आहे. आता सेम प्रोसेसने मी पुन्हा सगळं पीठ ह्याचमध्ये घट्ट तयार करून घेणार आहे. ही प्रोसेस फॉलो करायची म्हणजे छान असं पीठ मळलं जातं आणि मग छान अशा चपात्या आपल्या फुगल्या जातात. जर गडबड करत गेलं तर चपाती फुगत नाही आणि कडकही राहते. हे आपल्या 2 टिप्स आहेत. जेवढा आपण स्वयंपाकाला वेळ देईल तेवढा छान स्वयंपाक बनला जातो. नवीनच मुली स्वयंपाक करायला शिकणार असतील तर त्यांनी तर हे लक्षात ठेवायचं आहे, म्हणजे त्यांना सवय लागत जाते. पहा, थोडं थोडं करत पाणी घेत आहे मी. आता छान असं गोळा तयार करून घेऊन पुन्हा दोन हाताने छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे मी दोन हाताने पीठ मळून दाखवणार आहे.
कणिक आपली सॉफ्ट पडत जाते. आपण दोन हाताने जेवढी तिला छान अशी मळत जाऊ तेवढी छान अशी सॉफ्ट होत जाते. पहा, आणि पिठाला एक शाईन पण येते. आता ही प्रोसेस मी इथे 5 मिनिटं छान असं पीठ मळून घेणार आहे. जसं आता मी दोन हाताने दाखवलं सेम तसं मी इथे छान असं मळून घेणार आहे. म्हणजे पीठ छान मळलं गेलं की चपाती आपली कितीही तास तुम्ही ठेवा तर तेवढ्या वेळेस ती सॉफ्टच राहते. म्हणून ही एक दुसरी टिप्स आहे आपली. तिसरी, छान असं आपल्याला पीठ 5 ते 6 मिनिटं मळून घ्यायचं आहे. तर पहा, आता छान असं पीठ मळून रेडी आहे. आता मी ह्याला थोडंसं असं तेल लावते, जेणेकरून 15 ते 20 मिनिटांसाठी आपण हे पीठ ठेवून द्यायचं आहे. म्हणून ते सॉफ्टच राहण्यासाठी वरून इथे मी तेल लावलं आहे आणि त्यात मी किमान 10 मिनिटांसाठी तरी रेस्ट द्यायची. जर सकाळी खूपच गडबड असेल तर त्यावेळेस पहिल्यांदा अगोदर पीठ मळून घ्यायचं आणि मग आपण भाजी घालायला सुरुवात करायची. म्हणजे भाजी तयार होईस्तोवर आपलं पीठ हे छान असं भिजलं जातं. तर पहा, आता इथे 15 मिनिटं झाले आहेत आणि आता हा आटा बाहेर काढून घ्यायचा आहे. पाहू शकता किती छान असं सॉफ्ट झालं आहे. आता इथे मी 2 मिनिटभर छान असा एकदा मळून घेणार आहे. आता 2 ते 3 मिनिटं मी छान असं मळून घेतलं आहे. आता हे जे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही साईजमध्ये घेऊ शकता. आता इथे पहा, मी एवढा करून घेतला आहे. आता हे जे किती होतात बघूया एकाच साईजनी. तर पहा, मी पीठ घेतलं आहे लाटण्यासाठी आणि थोडासा गोळा हा यामध्ये घालायचा, दोन्ही साईडून पीठ लावून घ्यायचं आणि असं थापून घ्यायचं. आता लाटण्याने एकदम छोटीशी गोलपुरी तयार करायची आहे, खूपच नाही, एकदम छोटी. पहा, हे एवढी साईजने तयार करून घ्यायची. आता इथे पहिला मी प्रकार दाखवणार आहे पोळी छान अशी फुगण्यासाठी. पहा, थोडं तेल लावून घ्यायचं किंवा मग हे अशी बोटे रुतवून घेतली तरीही चालतं. आता यामध्ये थोडंसं सगळे पीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून काय होतं, आपण ज्या वेळेस पोळी लाटली चपाती लाटली जाते तेव्हा कप्पे सुटतात, चिकटले जात नाहीत. सेम प्रोसेस इथेही तेल लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने अशी दाबून घ्यायची, जास्त अशी प्रेस करायची नाही. सेम इथेही थोडं पीठ टाकून घ्यायचं आणि छान अशी पॅक करून घ्यायची. पहा, गोल पोळी आता बऱ्याच ठिकाणी बऱ्याच मुलींना ज्या नवीन शिकाऊ असतात त्यांना चपाती लाटता येत नाही, ही गोल करता येत नाही, तर इथे पहिली प्रेस करायची आणि पुढे लाटत जायची, मागे नाही. आता चपातीचा हा असा आकार होतो, मग तिला फिरवायची आणि पुन्हा इथून प्रेस करायला चालू करायचं.
पहा, आता पुन्हा फिरवायची आणि जिथे जाड आहे तिथे लाटायला चालू करायची. थोडं पीठ मी लावून घेते. आता पहा, सेम अशी लाटत जायची. जिथे कडा मोठ्या आहेत त्याच्यावरती लाटायला चालू करायची चपाती. माझा ट्रायपॉड मध्येच असतो, त्यामुळे मला थोडीशी लाटायला प्रॉब्लेम येतो. पहा, ही नवीन मुलींसाठी फक्त होती. नवीन मुलींनी कशी चपाती तशी लाटावी. मला ही पहिले राऊंड करता येत नव्हती, पण माझ्या मम्मीने मला ही अशी शिकवली होती. तिला कशाही चपाती आवडत नाही, ह्याच घडीची आवडती चपाती. पहा किती छान अशी झाली आहे चपाती. आणि छान अशी चपाती झाली आहे, पाहू शकता. ही लास्टला हे लाटण्याने अशी छान ओढून घ्यायची. इथे ही पहिली चपाती आपली झाली आहे. आता ही आपण भाजून घेऊया पहिली.
तर पहा, इथे मी तव्याला आधीच तेल लावून घेतलं आहे आणि इथे गॅसची फ्लेम मिडियम आहे. मिडियम फ्लेमवरती आपल्याला छान अशी चपाती भाजून घ्यायची आहे. लगेच उलटवायची नाही आपल्याला. पाहू शकता छान असे खालून बबल्स आले आहेत, म्हणजे चपाती फुगायला चालू आहे. आता इथे लगेचच तेल लावून घ्यायचं चपातीला पलटी केल्या केल्या आणि लगेच ती ही साईड पलटवून घ्यायची. छान अशी कव्हर करून घ्यायची चपाती तेल लावून आणि आता पुन्हा एकदा पलटी करून घ्यायची. ह्या साईडहून आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं छान अशी भाजून घ्यायची आहे. आता पलटी करून घ्यायची चपाती.
पहा, छान अशी चपाती भाजली आहे. आणि पहा किती छान अशी 4 कप्प्याची चपाती आपली तयार आहे. इथेच मी तव्यामध्येच तुम्हाला खोलून दाखवते 4 कप्प्याची चपाती किती छान अशी लेअर सोडते. पहा, इथे चम्मचने दाखवते मी. तर पहा, इथे 2 चम्मच घेतले आहेत मी आणि पाहू शकता खूप छान तशीच ह्या साईडून ही लेयर्स इथे सुटले आहेत. पहा किती छान अशा आतपर्यंत लेयर सुटलेले असतात. पहा इथे दिसत असेल, खूप छान. इथे गॅसची फ्लेम चालूच आहे. आता ह्या साईडून पहा, इथेही 4 कप्प्याच्या चपातीला लेयर सुटले आहे. पहा सेम इथेही खूप छान अशा लेयर 4 कप्प्याच्या चपातीला. आता ही काढून घेते. हिला घडीवरची चपाती म्हटली जाते 4 कप्प्याची. आता ही काढून घेते आणि आता मी दुसरी दाखवते.
आता इथे बऱ्याच महिला काय करतात, म्हणजे माझी बहीण ही सेम अशाच पद्धतीमध्ये करते छान फुलण्यासाठी. तर पहा सेम इथे लाटून घ्यायची, मगाशी जी आपण पोळी घेतली तशी एवढी बास करायची आणि आता तेल लावून घ्यायचं सेम. आता ही थोडीशी प्रोसेस वेगळी आहे आणि ह्याला वेळही जातो, म्हणून काही ठिकाणी गडबड असते तिथे ही प्रोसेस फॉलो होऊ शकत नाही. आता इथे थोडं मी पीठ टाकून घेतले तर ते काय करतात, प्लेट्स प्लेट्स अशा करत जातात. पहा फुगते करत जातात आणि जसं पुरणमध्ये कसं आपण टाकला जातो तशी इथेच फोल्ड केली जाते आणि पुन्हा लाटली जाते. पहा ही लाटतानाच फुगते चपाती, आपल्याला जाणवतं. एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायची, सेम पोळी लाटतो तशी. आणि हिला गोल आकार द्यायचाही जास्त प्रॉब्लेम, माझं चपाती करण्यासाठी स्पीड थोडं जास्त आहे. ज्यांना चपाती सवय असते ज्या कामांची त्या कामामध्ये स्पीड खूप असतं. भाकरी, चपाती, पुरणपोळी माझं स्पीड खूपच आहे.
छान अशी कडेने बारीक करून घ्यायची. अजून दाखवते.
आता ही चपाती आपण प्लेट्स प्लेट्स करून घेतली होती ती आहे, ही सेम तशीच भाजून घ्यायची. हा इथून छान अशी भाजली गेली की लगेचच पलटवून घ्यायची आहे. अजून कच्ची दिसते पहा इथे, इथून अशी. आता पलटवून घ्यायची चपाती. आता तेल लावून घेते लगेचच चपातीला. इथे दाबून धरते म्हणजे छान अशी चपाती फुगल. पहा चपाती सोडली की त्यामधली सगळी वाफ जाते. छान अशी फुलली चपाती पलटी करून घ्यायची. आता ही आपली प्लेटची चपाती आहे. आता ही ही चपाती खोलून दाखवायचीच राहिली, आता दाखवते. इथे साईडला चपाती थंड झाल्यानंतर पहा, हिला ही दोनच कप्पे सुटतात, हिला तिसरा कप्पा सुटत नाही. जी आपण छान अशी लेयर्स करून घेतली होती प्लेट्स प्लेट्स. पहा आता ही काढून घेते. छान अशा चपाती फुगल्या आहेत आपल्या.
त्यासाठी थोडासा असा उभा गोळा तयार करून घ्यायचा आणि थोडा प्रेस करायचा. आणि आता पिठामध्ये दोन्ही साईडून आणि ह्याला लाटताना थोडासा उभ्या साईजमध्ये लाटून घ्यायचा असा. आता ही चपाती कधी बनवली जाते, इथून मध्ये अशी प्रेस करून घ्यायची. ज्या वेळेस जत्रा असते किंवा खूपच चपात्या बनवायच्या असतात तर त्यावेळेला ह्या पद्धतीमध्ये चपाती बनवली जाते. पटकन होते आणि लेयर्सही सुटतात. तेल लावून घेतलं आहे आणि त्याचमध्ये थोडंसं घालून घ्यायचं हे पीठ आणि ही अशी फोल्ड करून घ्यायची आणि साईडने दाबून घ्यायची. म्हणजे कधी कधी काय होतं त्याच्यातून तेल बाहेर येतं आणि मग लाटताना मध्ये मध्ये ते चिपकलं जातं. आता पिठामध्ये दोन्ही साईडून मिक्स करून घेतली आहे. आता छान अशी लाटून घ्यायची. हिलाही जास्त कष्ट करावं लागत नाही चपाती गोल करण्यासाठी. इथे जर तुमचा पळपूट असेल तर पळपुटावरती खूप मोठी चपाती होईपर्यंत अशी गोल गोल फिरली जाते. पहा तशीच ही ही चपाती आपल्याला छान अशी लाटून घ्यायची आहे. आता ही ही चपाती आपली छान अशी कडेने ही लाटून झाली आहे. आता आपण ही ही चपाती भाजून घेऊ.
आणि ही आपली तिसरी चपाती आहे. जसं की मी सांगितलं की ही चपाती ज्यावेळेस जास्त आपण बनवत असतो, काही कार्यक्रम असेल, जत्रा असेल, तर त्यावेळेस इन्स्टंट अशी फक्त 2च कप्प्याची ही चपाती केली जाते. ह्या चपातीसाठी जास्त असं आपल्याला हे लागत नाही, वेळ लागत नाही किंवा लाटायलाही वेळ लागत नाही, पटकन होऊन जाते ही चपाती. जसा गोल शेप आहे तसंच गोल शेप ही पटकन देता येतो. आता ही बदलून पलटी करून घ्यायची आणि लगेचच तेल लावून घ्यायचं कोवळ्या साईडून. आता ह्याही साईडून पटकन पलटवायची आणि तेल लावून घ्यायचं. इथून पहा वाफ जाते, जिथून वाफ जाते तिथे उलातनं ठेवून प्रेस करून घ्यायची, म्हणजे छान अशी फुलली जाते चपाती. आता इथून फुलू शकत नाही. इथे पहा हे जी लेयर आले पहा. आता हिला छान अशी कडा भाजून घ्यायची. ह्याही चपातीला 2च कप्पे सुटतात. आता ही ही चपाती मी तुम्हाला खोलून दाखवते तव्याचमध्ये. पहा इथून किती छान अशी लेयर सुटते पहा. वाफ चालू आहे पहा, खूप छान अशी पहा. ह्याच पद्धतीने आपण बाकीच्याही छान अशा चपात्या करून घेतल्या आहेत. आता ही ही काढून घेते मी.